वापरलेली फुलं टाकून न देता एकदा तव्यावर टाकून तर बघा. बऱ्याचदा आपण काय करतो, देवासाठी वापरलेली फुलं एकतर पाण्यामध्ये फेकून देतो किंवा कुंडीमध्ये टाकतो. तर असं न करता वापरलेल्या फुलांचा असा उपयोग करून बघा, तुमचे पैसेही वाचतील आणि घरामध्ये सुद्धा याचा छान उपयोग होईल. एकतर आपण देवपूजेत वापरलेली फुलं पाण्यामध्ये फेकून देतो, त्यामुळे भरपूर प्रदूषणही होते. प्रदूषण वाचवायचे असेल तर आपण थोडीफार मदत नक्कीच करू शकतो. आपल्या घरातील फुलं पाण्यात न फेकता किंवा इथे तिथे न टाकता त्याचा असा खूप सुंदर उपयोग करा. गुलाबाची फुले असो किंवा शेवंतीची असो, झेंडूची असो, फुले तर छानच असतात. सर्व फुलांचा वाससुद्धा खूप सुंदर येतो. आणि आपण आज जी फुलांपासून ही वस्तू बनवणार आहोत तीसुद्धा खूप सुंदर बनणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला या फुलांचा वापर मी काय करणार आहे हे समजेल. तर मी इथे थोडीफारच फुले घेतली आहेत, तुम्ही जास्त फुले घेऊनसुद्धा या फुलांचा असा वापर करू शकता. आज आपण टाकाऊपासून अतिशय सुंदर अशी मस्त देवासाठीच वस्तू बनवणार आहोत. तर इथे मी या सर्व फुलांच्या पाकळ्या काढून घेतल्या आहेत. आता गॅस सुरू करून या पाकळ्या आपल्याला गरम करून घ्यायच्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये देवाला अर्पण केलेली पाने, हराळी असेल तर ती सुद्धा टाकू शकता, पण पाने व हराळी कैचीने बारीक बारीक कट करून टाकायची आहे, म्हणजे ती तव्यावरती लगेच सुकली जाते. आणि याचा वापर करून तुम्ही घरातील मच्छर माशासुद्धा पळवू शकता. व्हिडिओ खूप फायद्याचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही या पाकळ्या उन्हामध्ये ठेवून वाळवून सुद्धा घेऊ शकता. तर आता या पाकळ्या कुडकुडीत होईपर्यंत तव्यावरती गरम करून घ्यायच्यात. तर बघा, इथं मी या पाकळ्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तव्यावर गरम करून घेतल्यात. आणि बघा, या हाताने सुद्धा अशा सहज चुरगळून घेता येत आहेत, इतपत या गरम करून घ्यायच्या आहेत. या सर्व पाकळ्या आता आपल्याला अशा चुरून एकदम बारीक करून घ्यायचे. चुरगळलेल्या सर्व पाकळ्या चाळणीमध्ये घालून घ्यायच्यात आणि याला असं गाळून घ्यायचंय.
आता आपण अगोदर चाळून घेतलेल्या पावडरचा उपयोग काय करायचा आहे ते पाहूया आणि नंतर याचा सुद्धा आपण उपयोग करणार आहे. आता इथे मी कापराच्या चार वड्या घेतल्यात. या कापराच्या वड्या अशा चुरगळून या चुरलेल्या फुलांच्या पाकळ्यामध्ये घालायच्या आहेत. तर इथं मी घेतलं आहे गाईचं तूप. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण तूप वापरल्यामुळे आपलं हे धूप एकदम शुद्ध धूप बनणार आहे. तर आज आपण या फुलांच्या पाकळ्यांपासून देवासाठी सुगंधी सुवासिक धूप बनवणार आहोत. आता हे धूप बनवायसाठी याला छान आकार द्यायला यावा म्हणून आपण इथे अजून एक वस्तू याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे मी घेतली आहे धूप. इथे माझ्याकडे ओली धूप नाही, वाळलेली धूप आहे. आता ही धूप आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची. धूपच्या ऐवजी तुम्ही गाईचे शेण वापरले तरी चालेल. आणि आता हे पावडर करून घेतलेलं धूपसुद्धा या फुलांच्या पाकळ्यामध्ये मिक्स करायचं आहे. आत्ताच याचा एवढा सुंदर वास येत आहे ना, आणि मग आपण धूप लावून जाळल्यानंतर किती वास सुंदर येईल याचा तुम्ही विचारही केला नसेल. तर तुम्ही असा माझ्यासारखा हा घरगुती धूप बनवून बघा आणि देवांना वाहिलेली फुलं, दिवाळीला दसऱ्याला केलेले झेंडूच्या फुलांचे हार फेकून न देता असं घरच्या घरी धूप बनवा, आपले पैसे वाचतील. आणि आपण स्वतः एखादी वस्तू बनवली तर त्याचा आनंद किती मोठा असतो ना. मस्त असं हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं की बघा असं छान ओलसर हे तयार होतं. आता याला मी हातावरच धूपचा आकार देणार आहे. तुमच्याकडे जर धूपचा साचा असेल तर तुम्ही धूपच्या साच्यामध्ये घालून याला आकार द्या. आपली विकतची धूप सर्व जळत नाही, खाली थोडी तरी शिल्लक राहते, पण आपण अशी फुलांच्यापासून घरी तयार केलेली धूप सर्व जळून जाते, जरासुद्धा धूप वाया जात नाही. तुम्हाला ज्या आकाराच्या धूप बनवायच्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही बनवून घ्या. आता मी तुम्हाला यातील एक धूप लगेचच पेटवून सुद्धा दाखवणार आहे. किती छान पेटते आणि किती सुंदर वास येतो. बघा किती पटपट धूप आपल्या बनत आहेत.
तुम्ही या पद्धतीने भरपूर धूप बनवू शकता. आपण बाजारातून विकत आणलेल्या धूपमध्ये बघा गाईचं शेण असतं. तुम्ही जर गाईचं शेण घालून भरपूर धूप बनवले ना तर विकत धूप आणायची गरज लागणार नाही. तर तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडू लागला असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा. तर बघा इथे माझ्या सर्व धूप बनवून तयार झाल्यात. आता मी तुम्हाला यातील एक धूप पेटवून दाखवते. आपण घरी तयार केलेली ही फुलांपासून जी धूप आहे ना ती पेटते सुद्धा खूप छान आणि वाससुद्धा खूप सुंदर येतो आणि अगदी शेवटपर्यंत थोडासुद्धा भाग शिल्लक राहत नाही. बघा किती मस्त ही धूप आपली जळत आहे. अशी घरी धूप बनवून तुम्ही पैसे वाचवू शकता आणि स्वतःला आनंदही मिळवून घेऊ शकता की आपण किती छान धूप बनवली आहे. त्यानंतर आता हा जो आपला उरलेला वरचा पाकळ्यांचा चोथा आहे तो चोथा मी इथे या एका भांड्यामध्ये घेणार आहे आणि याच्यामध्ये दोन तीन तमालपत्र टाकणार आहे. आणि आता हे सुद्धा आपण पेटवून घेणार आहोत. तर याच्याने आपल्या घरातील मच्छर माशा पळून जातील. हे तुम्ही संध्याकाळी पेटवून घरामध्ये ठेवू शकता. बघा आपलं धूप कसं जळत आहे. तर बघा आपल्या ह्या पाकळ्यांचा चुरासुद्धा किती छान पद्धतीने जळत आहे आणि तुम्ही याच्यामध्ये एक कापराची वडीसुद्धा पेटवून टाकू शकता. कापूर जाळलेला घरामध्ये चांगला असतो आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्ही हा प्रयोग करून बघा, घरात एकही मच्छर दिसणार नाही, माशा दिसणार नाहीत, सगळे पळून जातील. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.